नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्या तर खूपच खुश असते. ऐश्वर्याला वाटत असते की आता सारंग मेलाय म्हणजे ही सगळी प्रॉपर्टी आपली. ऐश्वर्याला आधी सगळ्यांवरती डाऊट वाटला होता, पण जेव्हा सारंगची डेड बॉडी बघितली तेव्हा तिची खात्री पटली की सारंग गेला आहे. ऐश्वर्या हसत असते, एन्जॉय करत असते आणि तेवढे तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या बस कर आता तुझी ही सगळी नाटकं, मला माहितीये सारंग तुझ्यामुळेच मेलाय. ऐश्वर्या रडायची नाटकं करते आणि म्हणत असते की ऋषिकेश दादा तिथे माझा नवरा आणि तुम्ही मला नाटकं म्हणताय. ऋषिकेश म्हणतो, हो सगळी नाटकं आहेत तुझी आणि आता या फालतू नाटकांना मी आता भुलणार नाहीये. आमच्या प्रॉपर्टी मधला एक पैसा सुद्धा तुला मिळू देणार नाहीये. सारंगने मला आधीच सांगितलं होतं तू सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतलीयस. ऐश्वर्या तुला सगळ्याचा हिशोब चुकता करावा लागेल. ऋषिकेश आतमध्ये निघून जातो तर ऐश्वर्या दात ओठ खात सारंगचं नाव घेते. तर दुसरीकडे सारंग जानकी बोलत असतात. सारंग म्हणतो, अगं वहिनी कशाचं टेन्शन घेतलेस तू? अगं आपल्या या नाटकावरती ऐश्वर्याचा विश्वास बसलाय, तिला खरंच वाटते की मी मेलो आहे. जानकी म्हणते, पण या सगळ्यामुळे आपल्या घरातली माणसं दुखावली जातात त्याचं काय? अहो तुमचं हे असं कळल्यानंतर आईंना किती त्रास झाला माहितीये का? त्या चक्कर येऊन पडल्या. आजींना जेव्हा कळलं तेव्हा त्या गावावरून धावत इथे आल्या. सारंग म्हणतो, अगं वहिनी आपण हे कशासाठी करतोय? घरच्यांसाठीच करतोय ना सगळं. ऐश्वर्याला अद्दल घडायला हवी म्हणून हे सगळं काही नाटक करतोय ना आपण. जानकी म्हणते, हो मान्य आहे मला, आपण हे सगळं जे काही करतोय ते ऐश्वर्याला अडकवण्यासाठी, पण घरच्यांना जो काही त्रास होतोय ना तो मला बघवला जात नाहीये. आता मला माझीच शंका येते, मी चूक करते बरोबर कळते, मला माझं काहीच कळत नाहीये. सारंग म्हणतो, झालं का परत तुझं सुरू? अगं तू काहीच चुकीचं करत नाहीये, तू अगदी बरोबर करतेस. त्यापेक्षा तू असा विचार कर ना, हे नाटक लवकरात लवकर कसं संपेल आणि त्या ऐश्वर्याला धडा कसा मिळेल. जानकी म्हणते, अद्दल घडणार आहे कारण मला पूर्ण खात्री आहे. ऋषिकेशने त्यांचं काम पूर्ण केले. ऋषिकेश आतमध्ये आलेला असतो. जानकी म्हणते, झालं आता, ऐश्वर्याला आता तिच्या पापाची शिक्षा मिळणारच. ते तिघं बोलत असतात आणि ऋषिकेशला ऐश्वर्याची चाहूल लागते. ऋषिकेश सारंगला झोपायला सांगतो. सारंग आडवा होतो आणि जानकी ऋषिकेश मोठमोठ्याने रडत असतात. ऐश्वर्या दारातून अंदाज घेत असते, ही सगळी यांची नाटकं आहेत का खरंच सारंग मेलाय? तर संध्याकाळी सगळेजण आलेले असतात. आजी म्हणतात, हे काय चाललंय सगळं घरामध्ये? कुणाची दृष्ट लागली असेल? हे काय सारंगच्या जाण्याचं वय होतं का? आता सुमित्राला कुठल्या तोंडाने सांगायचं, तिच्यावर तर आबाळ कोसळेल.
जानकी म्हणते, ऋषिकेश आई नाना तर देवळात गेले होते ना, अजून कसे नाही आले ते? ऋषिकेश नानांना फोन लावतो आणि ऋषिकेशला समजतं की सुमित्राची तब्येत फार खराब झाली होती, तिला चक्कर आली होती, त्यामुळे नानांनी सुमित्राला ऍडमिट केले. सगळे विचार करतात की सुमित्राला चक्कर कशी काय आली. आजी म्हणतात सारंग गेला याचं सुमित्रेला कोणी काही सांगितलं तर नाही ना. ऋषिकेश, सौमित्र, जानकी, अवंतिका हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. तर थोड्या वेळाने सगळेच जण हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. सुमित्राला आतमध्ये नेलेलं असतं आणि नाना बाहेर रडत असतात. ऋषिकेश, सौमित्र यांनी नानांना सगळं काही सांगितलेलं असतं, सारंग गेल्याचं सांगितलेलं असतं. नाना मोठमोठ्याने रडत असतात. नानाची अवस्था अवंतिका, जानकी यांना बघवली जात नसते. तर इकडे सुमित्रा शुद्धीवर येत असते. सुमित्रा शुद्धीवर येताना सारखं सारंगचंच नाव घेते. डॉक्टर बाहेर येतात आणि सगळ्यांना सांगतात की मिसेस रणदिवे शुद्धीवरती आल्यात. पण हे सारंग कोण आहेत? कारण सुमित्रा सारखं त्यांचंच नाव घेत आहेत. ऋषिकेश म्हणतो, सारंग माझा लहान भाऊ, त्याचा ऍक्सिडेंट झालाय आणि त्याची बॉडी सुद्धा सापडली नाहीये. डॉक्टर म्हणतात आता पेशंटला तुम्ही अशी कुठलीही गोष्ट सांगू नका की ज्यामुळे त्यांना धक्का बसेल. सगळे सुमित्राला आतमध्ये भेटायला जातात. सुमित्रा इकडे सारंग सारंग म्हणत असते आणि सारंगसाठी ती रडत असते. घरातले सगळेजण आतमध्ये येतात. सगळे विचारतात तुम्ही कशा आहात, बरं आहात ना? सुमित्राने सारंगच्या नावाचा दोसरा घेतलेला असतो. सुमित्रा फक्त सारंग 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 करत असते. ती सगळ्यांना विचारते, सारंग घरी आलाय का? जानकी म्हणते, आई भाऊजी ठीक आहेत, आता फक्त तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही लवकर बरं व्हायचंय आणि घरी यायचंय. सारंग भाऊजींची काहीच काळजी करू नका, ते पूर्णपणे ठीक आहेत. सारंग ठीक आहे हे ऐकून सुमित्राला मात्र बरं वाटतं. सुमित्रा जरा रिलॅक्स होते. तर थोड्या वेळाने सौमित्र सारंगकडे येतो आणि सारंगला सुमित्राच्या तब्येतीबद्दल सगळं काही सांगतो. सारंग या सगळ्याचा दोष स्वतःला लावून घेतो. सारंग म्हणतो, दादा हे सगळं काही माझ्यामुळेच होते. तरी जानकी वहिनी म्हणाली होती की या सगळ्यामुळे आपल्या घरातल्यांना त्रास होईल आणि आता तेच होते. सौमित्र म्हणतो, सारंग सगळं काही ठीक होईल, तू टेन्शन घेऊ नकोस. आई पूर्णपणे ठीक आहे, काहीच होणार नाही आईला, फक्त जरा बीपी लो झाला होता, सगळं ठीक होईल, नको काळजी करूस तो. सारंग म्हणतो, नाही मला चेनच पडणार नाही, मी आता जातो आणि आईला बघून येतो. सारंग निघालेला असतो आणि सौमित्र त्याला थांबवतो. सौमित्र म्हणतो, सारंग तुला वेड लागलाय का? अरे आपल्या प्लॅनवरती पाणी फिरेल असं काही करू नकोस रे तू. तू हॉस्पिटलला गेल्यावरती तिथे ऐश्वर्या असेल, तिने तुला बघितलं तर तिला लगेच कळेल की आपण सगळे नाटक करत होतो आणि त्यानंतर आपण तिला कधीच एक्सपोज करू शकणार नाही. सारंग सुमित्राच्या काळजीने कासावीस झालेला असतो.
तो खूप रडत असतो. सारंगला आपल्या सगळ्या चुका आठवतात. सारंग म्हणतो, दादा अरे मी कसा वागत होतो आतापर्यंत, आत्ता मला अक्कल आली, पण आता उशीर तर झाला नसेल ना? दादा मागचं सगळं आठवलं तरी माझी घुसमट होते रे, मला हे सगळं काही सहनच होत नाही. मी आपल्या घरच्यांना खूप त्रास दिलाय ना? सांग ना दादा, हो ना, सांग ना, खूप त्रास होतोय ना माझ्यामुळे सगळ्यांना. सौमित्र म्हणतो, सारंग तू परत आलायस ना, हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. अरे तुला तुझ्या चुकांची जाणीव झाली आहे, तुला सगळ्याचा पश्चाताप होतोय, तू या सगळ्यातून बाहेर पडायचं म्हणतोयस, हेच आमच्यासाठी खूप आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यात तू एकटा नाहीयेस, आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत. पण सारंग यापुढे अशी कुठलीही गोष्ट करू नको ज्यामुळे सगळ्या घरातल्यांना त्रास होईल. सारंग म्हणतो, दादा मी तुला वचन देतो, यापुढे माझ्या हातून अशी कुठलीही गोष्ट घडणार नाही की ज्यामुळे तुमच्या सगळ्यांना त्रास होईल. सारंग रडत बसतो. तर इकडे जानकी हॉस्पिटलमध्ये रडत बसलेली असते. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तूच अशी रडत बसली तर पुढे कसं होणार ग सगळ्यांचं? जानकी म्हणते, ऋषिकेश बाद झालं, मला हे नाटक बंद करावं असं वाटतंय, आता नाही सहन होते हे सगळं. आई आणि नानांची ही अवस्था मी नाही बघू शकत. ऋषिकेश म्हणतो, आणि ऐश्वर्याची नाटकं, तिची मनमानी, हे सगळं काही बघू शकतेस का तू? तिची कारस्थानं बघू शकतेस? जानकी विसरू नको, हे सगळं काही आपण आपल्या माणसांसाठी करतोय, आपल्या घरासाठी करतोय आपण. अगं आपल्या प्रॉपर्टीचे पेपर्स ऐश्वर्याकडे आहेत, ती ते प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन आपल्या सगळ्यांना घराबाहेर काढू शकते, अगदी आई नानांना सुद्धा. तुला आईचा हा त्रास बघवला जात नाहीये, पण उद्या जर तिने घराबाहेर काढलं आईला तर काय करणार आहेस ग तू? कसं आईला सावरणार आहेस? जानकी आठवतंय ना आपल्या बंगल्याला लिलावात काढलं होतं, त्यावेळेस आईची काय अवस्था झाली होती? जानकी आता आपल्याला हे सगळं काही करावंच लागेल, आपल्याला थांबवता येणार नाही, आपल्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन नाहीये, म्हणून प्लीज जानकी तू हरू नकोस. जानकी म्हणते, पण आईंच्या तब्येतीचं काय? ऋषिकेश म्हणतो, पण त्यासाठी तू आहेस ना. जानकी माझी पूर्ण खात्री आहे आईला तू नीट सांभाळशील, म्हणून प्लीज जानकी काहीही झालं तरी आईला काहीच कळायला नको. जानकी ठीक आहे म्हणते. तर दुसऱ्या दिवशी ऐश्वर्या रूम मध्ये असते. सारंगच्या वळणाचा तो पूर्ण विचार करत असते. ऐश्वर्या म्हणते, नाही काहीतरी चुकतंय, सारंग मेलाय कसं काय मरू शकतो? हा मला माहितीये, मी त्याची डेड बॉडी बघितली, तरी मला आतून असं वाटतंय की नाही सारंग नाही मेलाय, काहीतरी गडबड आहे. मला आठवतंय की सारंगला त्या दिवशी जेव्हा कळलं होतं की प्रॉपर्टी मी माझ्या नावावर केली, तेव्हा तो खूप चिडला होता. पण त्याच वेळेला मी प्रेग्नेन्सीचं कार्ड प्ले केलं, मी त्याला म्हणवलं, तो तेव्हा खूप खुश होता. मग अचानक हे ऍक्सिडेंट वगैरे कसं काय? मला मनातून असं का वाटतंय की हे सगळं जानकी आणि ऋषिकेश हे दोघं घडवून आणतायत? म्हणजे मला अडकवण्यासाठी जानकी ऋषिकेश यांनी डाव तर टाकला नसेल ना? ऐश्वर्या विचार करत असते आणि ऋषिकेश तिथे येतो. ऐश्वर्या विचारते, तुम्ही इथे काय करताय? ऋषिकेश म्हणतो, माझ्या भावाचा अंत्यसंस्कार करायला चाललोय, त्याचे कपडे हवेत, दे त्याचे कपडे. ऐश्वर्या सारंगचे कपडे देते. ऋषिकेश म्हणतो, मी आता येईपर्यंत जोपर्यंत अंत्यसंस्कार होत नाही तोपर्यंत तो घरीच थांबायचे. आईची तब्येत आधीच बरी नाहीये, आईला ऍडमिट केलंय. ऐश्वर्या म्हणते, काय ऍडमिट केलंय? मी आत्ताच जाते आणि बघून येते. ऋषिकेश म्हणतो, काहीच गरज नाहीये त्याची, जानकी गेली हॉस्पिटलमध्ये बसली आहे ती तिथे, त्यामुळे घरात कुणीच नाहीये आणि तू घरातच थांबायचे आणि घरात थांबून कटकारस्थानं करू नकोस. आईला सारंग गेल्याची बातमी नाही माहिती आणि तिला जर कळलं ना तर मी तुला काही सोडणार नाही. तू काय काय केलंयस हे मला सारंगने सगळं काही सांगितलंय. ऐश्वर्या, तुझा उतरता काळ तर चालू झालाच आहे ग, पण यापुढे काही जरी करायला गेलीस ना तर गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेव. आणि हो, या सगळ्यातून तुला जर बाहेर पडायचं असेल ना, मुकाट्याने मी जे सांगतोय तेच करायचं. ऐश्वर्या म्हणते, हो तुम्ही जसं सांगाल ना तसंच मी करेल. ऋषिकेश सारंगचे कपडे घेतो आणि तिथून निघून जातो. ऐश्वर्या म्हणते, हा सारंग मेलाय तरी माझी पाठ सोडत नाहीये. मेला तो मेला, माझ्या डोक्याला घोर लावून गेलाय. मला एक गोष्ट कळत नाही, हे सगळं काय होतंय, कसं होतंय? ऐश्वर्या विचार करत बसलेली असते. तर दुसरीकडे जानकी देवळात येते. ती देवीची पूजा करते घरासाठी, ऐश्वर्याचं भांड लवकर फुटू दे, सारंग व्यवस्थित असू दे म्हणून देवाकडे प्रार्थना करते. आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सारंगची विधी करून सगळेजण घरी येतात. सारंगच्या फोटो समोर सगळेजण रडत असतात. ऐश्वर्या म्हणते, सारंग गेलाय मग हे आईंना का सांगत नाहीयेत? आता ते नाही, आता मीच सांगणार. ऐश्वर्या पांढरी साडी नेसते आणि हॉस्पिटलमध्ये सुमित्राला भेटायला जाते. इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, त्या काहीच खातपीत नाहीयेत, सतत सारंग भाऊजींची आठवण काढतायत. ऐश्वर्या पांढरी साडी नेसून आतमध्ये येते. जानकी ऐश्वर्याला बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.